पत्नीला बंदुकीच्या गोळीनं ठार करून पती फरार झाल्याची धक्कादायक घटना कर्जत तालुक्यात घडली आहे. पती चंद्रकांत वाघमारे यानं पत्नी धोंडीबाई हिच्यावर बंदुकीची गोळी झाडून तिला ठार केलंय. दरम्यान या प्रकरणानं तालुका हादरून गेलाय. तर घटनास्थळी कर्जत पोलीस हजर झाले असून फरार आरोपी पतीचा शोध घेत आहे. दरम्यान या घटनेला घटस्फोटाची किनार असल्याचं बोललं जात आहे. मंगळवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी कर्जत तालुक्यातील शिरसे ग्रामपंचायत हद्दीतील आडिवली सांगवी रस्त्यावरील परिसरात मोटारसायकलवर जात असलेल्या महिलेवर तिच्याच पतीनं बंदुकीची गोळी झाडून तिला ठार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्यानं परिसरात एकच खळबळ माजली, तर तालुका पूर्णतः हादरून गेलाय. नेवाळीवाडी येथील राहणारा चंद्रकांत वाघमारे यानं पत्नी धोंडीबाई हिला घटस्फोट दिल्यानंतर पत्नी धोंडीबाई ही पतीपासून दूर म्हणजेच भाऊ महादू रघुनाथ वाघमारे खांडपेवाडी येथे राहत होती. गेले दहा दिवस झाले पत्नी परत घरी येण्याचं नाव घेत नसल्यानं पती चंद्रकांत यानं पत्नीला शिवसेना शिंदे गटाचे नेते संतोष भोईर यांच्या शिरसे येथील निवासस्थानी भेटण्यासाठी बोलावलं होतं. त्यामुळे धोंडीबाई ही आपला भाऊ महादू रघुनाथ वाघमारे याच्या मोटरसायकलवर सकाळी नऊ वाजताच भोईर यांच्या निवासस्थानी पोहोचली होती. परंतु तिथे पती चंद्रकांत आणि आणखी एक व्यक्ती सोबत होती. यावेळी सतत मारहाण आणि शारीरिक मानसिक त्रास देऊन छळवणूक करणाऱ्या आपल्या पतीसोबत आपल्याला पुढे एकत्र राहायचं नाही आणि पतीनंच स्वतःहून आपल्याला वेगळं केलं असून घटस्फोट दिल्याचं धोंडीबाई हिनं भोईर यांना सांगितलं. भोईर यांच्या मध्यस्थीनंतरही पती पत्नीमधील वाद मिटत नसल्यानं अखेर पती चंद्रकांत वाघमारे यानं पत्नीच्या घराच्या मार्गस्थ रस्त्यावर पुढे जाऊन मोटरसायकल उभी करत पत्नीची वाट पाहत राहिला होता. दरम्यान काही वेळानंतर समोरून भावाच्या सोबत आलेल्या मोटरसायकलवरील पत्नीला अडवण्याचा प्रयत्न केला तर धोंडीबाई यांच्या मोटरसायकलला अपघात घडला आणि धोंडीबाई ही रस्त्यावर पडून उभी राहत नाही तोच पती चंद्रकांत यानं पत्नीवर लांब ठासणीची शिकारीसाठी वापरण्यात येत असलेल्या बंदुकीची गोळी झाडली. यामध्ये धोंडीबाई हिचा जागीच मृत्यू झाला. तर बंदूक घेऊन पती चंद्रकांत हा घटनास्थळाहून फरार झालाय.
सकाळी आम्ही नऊच्या दरम्यान निघालेलो. चंद्रकांत वाघमारेनी संतोष शेटकर बोलवणं केलं आम्हाला. त्याची सोडचिठ्ठी झालेली तर त्यांच्याकडं लास्टच्या वेळेस बो संतोष शेटकर बोलवणं केलं तर आम्ही गेलो. आडिवली गावामधनं संतोष शेटकडे त्याच्या बंगल्यावरती गेलो. बंगल्यावरती तर सोडचिठ्ठीचे कागदपत्र दाखवलं त्याला. सोडचिठ्ठीचे कागदपत्र दाखवलं आणि संतोष शेटनी त्याला, ते दोघं आलेले होतं, गणेश आणि चंद्रकांत हे दोघं आलेलं बाप बेटा. तर मग त्यांना हे सोडचिठ्ठीचे कागद दाखवलं. आम्ही म्हणलो, साहेब हे सोडचिठ्ठी झालेली आहे, हा आम्हाला त्रास नाही द्यायला पाहिजे. हे सांगून मग असं आम्ही सांगितलं त्या संतोष शेठला. तर संतोष शेठने त्याला समजवलं, अरे तू आता त्याला त्यांना त्रास देऊ नकोस, तू सोडचिठ्ठी दिलेली आहेस तिला. हो, तर मग आता तू सोडचिठ्ठी दिली आहे तर आता तिला त्यांना त्रास देऊ नको ना. तिथनं त्यांना संतोष शेठनी समजवलं, त्यांना समजवलं समजवलं ना, ते तिथनं काढून पाठवलं. पाठवलं तर तो माणूस इकडं काढून पाठवला. आम्ही थोडं थांबले तिथं. पाठवलं इकडं ना, तो मग इकडं वाटतं, मला तर वाटतं येऊन शानी लपून बसला आमच्यावर, काहीतरी त्याच्या मनामध्ये राग असेल. येताच मुलगा होता का त्यानं नाही, पण तो बंदूक घेऊन येत होता. अर्ध्या तासाने आम्ही तिथनं निघालो. डायरेक्ट आमच्यावर बंदूक घेऊन आला इथं.
हो का?
हां, तर धावून आल्यानंतर माझी गाडी आतमध्ये पडली, बाय रस्त्यावर पडली, तर ती उभी राहिली, तर डायरेक्ट तिला गोळ्या घातल्या त्याने.
आणि का त्याच्याकडे बंदूक कुठून आली?
हां, ते
हा, नाही माहिती.
माहिती नाही. नाही,
बंदूक पहिले त्याच्याकडे असायची का?
मला मला वाटतं असं असावी असावी, कारण तर तो शिकारी बिकारीचा नाद आहे त्याला.
हा का?
हां.
याबाबत ही माहिती वाऱ्यासारखी तालुक्यात पसरताच घटनास्थळी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे आपल्या पोलीस टीमला सोबत घेऊन घटनास्थळी दाखल झाले होते. तर एक पथक तयार करून फरार आरोपी पतीचा शोध घेण्यासाठी पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. एकूणच पती चंद्रकांत वाघमारे याच्या पहिल्या पत्नीचं निधन झाल्यानंतर धोंडीबाई सोबत त्याचं हे दुसरं लग्न होतं. स्वतःहून धोंडीबाई यांना घटस्फोट दिल्यानंतर पती चंद्रकांत यानं पत्नीची हत्या करण्याचा विचार का केला? हत्येत वापरलेली बंदूक चंद्रकांत यानं नक्की कुठून आणि कुणाची वापरली? पत्नीला संपवण्यासाठीच चंद्रकांतनं पत्नीला प्रथम संतोष भोईर यांच्या निवासस्थानी बोलावून घेतलं आणि नंतर सोबत आलेल्या व्यक्तीच्या मदतीनं डाव साधला का, असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित राहत असून तर हा पूर्वनियोजित खुनाचा कट कुणाच्या सांगण्यावरून चंद्रकांतनं रचला असा प्रश्न देखील आता उपस्थित राहतोय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.